सर एक मिनिट, सर एक मिनिट, एक मिनिट sir.
Okay sir, okay cut कर.
सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी यांचे सर्व जे पदाधिकारी आहेत, कडाडी साहेब, शिवदारे साहेब, चाकोते साहेब, सर्व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आलेले सर्व पत्रकार बांधव, आमच्या ते प्रदर्शन पाहण्यामुळे जवळजवळ दीड एक तास दीड तास लेट झाला, परंतु मला स्वतःला बऱ्याचशा गोष्टी नवीन कळाल्या. आता मी एक म्हणजे आमच्या गावाला जेव्हा आमची शेती आहे तर त्याच्यामध्ये मी जेव्हा लहान होतो तर आमच्या गावात प्रत्येकाच्या घरात किमान दोन बैल होते. आमच्या घरी पण जवळजवळ एक गेल्या एक सात आठ वर्षापर्यंत बैल होते आणि तेव्हा ट्रॅक्टर गावात एक किंवा दोनच ट्रॅक्टर असायचा. आणि आता आजच्या घडीला कंडिशन अशी आली की आमच्या गावात बैलच नाही आहे. आमच्या गावात म्हणजे मला वाटतं ते बेंद्रा, आमच्याकडे बेंदूर असतो, तर बेंद्राला ती बैल आणतात का नाही मला आठवत नाही, कारण मी जेव्हा लहान होतो तेव्हा ते मोठा सण असायचा. ते गावात मग आमचा ठरलेला पूर्ण प्रत्येक जण म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात दोन, काही जणांकडे जास्त पण असायचे. तर आजच्या घडीला मग काय झालं की आता ते शासनाचा पण चांगलं हे आहे, म्हणजे त्याला मोटिवेशन आहे की ऑलमोस्ट प्रत्येकाच्या घरात आता आता मी आमच्या घरात बघ बघतो ना, ते तिथं प्रत्येकाकडे आता ट्रॅक्टर आलेला आहे. परंतु शेतीचं जे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपण म्हणतो ना, मी अजून मला आठवते दोन हजार माझं जेव्हा एम बी बी एस झालं त्यानंतर मी एकदा असंच आईबरोबर मी बाजारात गेलो होतो बाजार करायला. तर मला वाटतं तेव्हा वांग्याचा दर होता चाळीस रुपये किलो, आज मला वाटतं तेवढाच आहे. आता किती आहे ते मी सांगतो, मी दोन हजार दहा का बारा मध्ये मला अजून आठवतंय तेव्हा आपण ते बटाटा कांदा कांद्याचा कमी जास्त होता, परंतु वांग्याचा रेट होता तो चाळीस रुपये किलो होता. आज जवळजवळ त्याला किती झाले, मी दोन हजार अकराचा मला आठवत होते, दोन हजार दहाचा रेट आणि दोन हजार आता पंचवीस आले, तो रेट तेवढाच आहे. परंतु त्या ट्रॅक्टरची किंमत त्यावेळी दोन लाख होती, ती आता आठ लाख झाली, बारा लाख झाली, परंतु आपल्या वांग्याचा रेट तेवढाच आहे, है ना. म्हणजे शेतीमध्ये त्यामुळे सांगतो अल्टिमेटली आपले जी लागणारा खर्च आहे तो वाढत चाललाय. त्यावेळेस समजा ते काहीतरी चाळीस रुपये लिटर का पन्नास रुपये लिटर आपलं डिझेल होतं, है ना. आता ते शंभर रुपयाच्या वर वर गेले. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या आपलं त्या सीडचं जे पॅकेट भेटायचं समजा आपलं म्हणजे बियाणं आहे त्याची कॉस्ट जवळजवळ तिप्पट चौपट झाली, परंतु आपला जो शेतकऱ्याला येणारा जो उत्पन्नाचा दर आहे तो तेवढाच फिक्स आहे. तो त्यामुळं दर काय वाढत नाही. त्यात समजा कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याला इंटरनॅशनल मार्केटचा इम्पॅक्ट आहे. आपण किती पण जास्त उत्पादन केलं तर ते अमेरिकेमधले, रशियामधले इतर किंवा सोयाबीनच्या उत्पादनामध्ये ब्राझील आहे, तर ते जे देश आहेत ते एवढ्या मोठ्या क्वांटिटीत आणि एवढा स्वस्त तयार करतात की आपल्याकडे किती पण दर वाढला तर ते एका लिमिटच्या पलीकडे वाढू शकत नाही. त्यामुळं आपलं एक पर एकरी उत्पादन वाढलं पाहिजे आणि कॉस्ट कमीत कमी झाली पाहिजे. त्यासाठी त्या त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर आहे की बाबा जास्तीत जास्त मेकॅनायझेशन ऑफ करणे. त्यानंतर आता आपल्याकडं बऱ्यापैकी म्हणजे बरेचसे तुम्ही जीवामृत होतं किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगचे ज्या काही बऱ्याचशा गोष्टी आहेत तर त्याचा वापर करणं, कारण जे शेवट समजा याच्यामध्ये आणि त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय किंवा इतर जे आपले शेतीपूरक व्यवसाय आहेत, जसं रेशीमचा पण स्टॉल होता, तर मला वाटतंय हे जे काही बरेचसे आपले जे शेतकरी बांधव आहेत ते बऱ्याच वेळा इथं Solapur फेरफटका मारत असेल, चार पाच दिवसात फेरफटका मारून दोन तास काही नवीन गोष्टी आहेत बघितल्या पाहिजेत. त्याच्यामुळं किमान म्हणजे आपल्याला किंवा सगळ्यांना जरी ती वस्तू घेता आली नाही तर काय समजा आपल्याला गावामध्ये एखादं कॉमन नवीन यंत्र, कारण काय होतं सगळे जे अवजार आहेत ते सगळ्यांना रोजच लागत नाहीत, ठीक आहे. परंतु मग मी आता गावात विचारलं प्रत्येकजण काय घेतो ट्रॅक्टर, ते म्हणले की जेव्हा गरज असती तेव्हा मिळत नाही. मग प्रत्येकजण ट्रॅक्टर घेतो, प्रत्येकजण ते कॉमन अवजार घेतो, म्हणलं प्रत्येकाला तेवढी गरज नाही. पण मग ते कसं असतं म्हणतात की मला जेव्हा लागतंय वापसा येतोय तेव्हा सगळ्यांनाच लागतंय. परंतु मला वाटतं हे थोडंसं आपल्याकडं ते कल्चर केलं म्हणजे ऍक्च्युली सगळ्यांना काय रोटावेटर रोज लागत नाही, सगळ्यांना काय ते पेरणीचे तर लागत नाही. ते समजा कॉमन जरी घेता आलं एक दोन चार लोकांनी तर कॉस्ट पण कमी होती, मेंटेनन्सची कॉस्ट कमी होती. तर मला वाटतं त्याचा पण विचार झाला पाहिजे. आणि पुन्हा एकदा जे आयोजक आहेत एवढं मोठं आपलं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे तर त्याचा जास्तीत जास्त लोकांनी पुन्हा एकदा याचा फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो. आणि या ठिकाणी मला बोलवलं आणि बऱ्याचशा गोष्टी मला नवीन कळाल्या, त्यासाठी म्हणजे इथे पूर्ण जे या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आलेले जे वितरक आहेत ते आपल्या वेगवेगळ्या कृषीच्या संबंधित निविष्ठांचे, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
रामेश्वरच्या चरणी नतमस्तक होऊन कर्मयोगी अप्पांच्या स्मृतीला वंदन करतो. या ठिकाणी सिद्धेश्वर देवस्थानतर्फे जो कृषी प्रदर्शन यावर्षीचं होत आहे त्याचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते आपण आता केलं ते Solapur महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय डॉक्टर सचिन ओंबासे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी मुद्दामून उपस्थित असलेले आमचे स्वामी समर्थ सूत गिरणीचे चेअरमन माननीय श्री राजशेखर शिवदारे, माझे सर्व सहकारी महादेवप्पा चाकोते, सिद्धाराम चाकोते, गुरुराज माळगे, तम्मा मसरे, आमच्या सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन श्री गंभीरे, श्री खोत साहेब, श्री विजयकुमार बरबडे, श्री तांबडे साहेब, या ठिकाणी हे आता जे प्रदर्शन गेले सात आठ वर्ष आपण करतोय त्याचं आयोजन करण्यासाठी जे आम्हाला मोठं सहकार्य लाभतं ते स्मार्ट एक्सपोचे आमचे शेटे साहेब, कारखान्याचे आणि देवस्थानचे सर्व विश्वस्त, या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेला सर्व पत्रकार वर्ग. जास्त काही बोलण्याची गरज मला वाटत नाही आजच्या, परंतु आपण पाहिलं की गेले सुरुवातीला अतिशय लहान प्रमाणात आपण शाळेच्या दोन चार खोल्यामध्ये हे प्रदर्शन भरवत होतो, परंतु या अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कुठलं कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं कुठलं तंत्रज्ञान जे नवीन आलं आहे ते पाहायला जायचं म्हणलं की पुण्याशिवाय किंवा सा सांगली साताऱ्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नसायचा आणि शे-, गरीब शेतकरी वर्गाला त्या ठिकाणी जाऊन ते बघणं हे शक्य होत नाही. असा एक हेतू लक्षात घेऊन आम्ही सगळ्यांनी विचारून करून असं ठरवलं की ह्याचं स्वरूप बदलूया. पंधरा डिसेंबरला आपल्याला हे ओम मैदान महापालिकेकडून मिळतं आणि पहिले पंधरा दिवस काही काम नसतं, तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं एक शेतकी प्रदर्शन आपण मोठ्या प्रमाणात केलं तर जे काही नवीन नवीन तंत्रज्ञान आज शेतामध्ये आलेले आहेत ते आपण या ठिकाणी आणून शेतकऱ्यांना ते दाखवूया. नवीन नवीन ट्रॅक्टर आता साहेबांनी उद्घाटन करत असताना आता सांगितलं की संपूर्ण परिस्थिती बदलत चालली आहे. आता ए सी ट्रॅक्टरचं उद्घाटन त्यांनी केलं, ए सी केबिन असलेलं. अतिशय म्हणजे शेतकऱ्यालाही आता जे काही त्रास होत होता तो कमीत कमी त्रासामध्ये सगळं शेती करता आली पाहिजे अशा पद्धतीचं यांत्रिकीकरण या ठिकाणी होत आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचा त्या ट्रॅक्टर त्या ठिकाणी त्यांनी आज आणलेला आहे. पुढं इंडियन पद्धती, इंडियन मॅन्युफॅक्चर पण त्या पद्धतीचं ते करतील, परंतु विशेष करून जी नवीन टेक्नॉलॉजी आली, साहेबांनी ज्याचा मुख्य झालं, मी जास्त बोलणार नाही, परंतु ज्याचा उल्लेख केला की शेतीचे भाव कुठं वाढत नाही आणि त्यामुळे शेतकरी सतत काही झालं की दोन वर्षांनी परत अडचणीतच असतो. पण त्या ठिकाणी प्रोडक्शन माल मालाचं प्र उत्पादन कसं वाढवता येईल आणि त्याचे उत्पादन खर्च कशी कमी करता येईल ह्यावरतीच आपल्याला भर द्यावा लागेल.
आपण आता उदाहरण दिलं वांग्याचं, तसं ऊसाच्या शेतीचं पण आहे. किती झालं तरी ते दोन दोन हजार ते अडीच हजार तेवढेच भाव आहेत आणि साखरेचेही भाव तिथंच ठेवले गेलेत. अशामुळं फक्त आता त्याच्या उत्पादनाचं वजन वाढवणं, एकरी यील्ड वाढवणं आणि रिकव्हरी वाढवणं आणि त्यातला खर्च जो आहे तो कमी करणं, पाण्याचा खताचा वापर कमी करणं हा एकच उपाय त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्यासाठी ए I technology आता आली आहे, त्याचेही या ठिकाणी गाळे आले आहेत, आपण ते बघितले नाहीत साहेब. त्या ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जेवढं पाहिजे तेवढं पाणी त्या संपूर्ण ॲटोमायझेशनच्या पद्धतीनं दिलं जातं आणि ते तंत्रज्ञान या ठिकाणी स्टॉल्स आणलेले आहेत. परंतु पुढच्या वर्षी तशा पद्धतीचे जर लाईव्ह प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी करता आले तर ते करण्याचा आमचा प्रयत्न आहे. अशा पद्धतीनं एकंदरीत ही जी टेक्नॉलॉजी आहे ती या कृषी मा-, प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्या भागातल्या या लोकांना पाहायला मिळावी हा हेतू घेऊन देवस्थाननी हे सातत्यानं हे प्रदर्शन प्रत्येक वर्षी थोडं मोठं करत चाललेलं आहे. यावेळेस अतिशय चांगल्या सोयी आमच्या शेटे साहेबांनी या ठिकाणी या मंडप असू देत, सॅनिटेशनची व्यवस्था दे, C C T V camera असू दे, या सगळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करू इच्छितो की पत्रकार बंधूंनाही आवाहन करू इच्छितो की त्या त्यांनी या प्रदर्शनाची माहिती प्रत्येक ह्याच्यातले जे महत्त्वाचे हे आहेत, बाकी दरवर्षी येणारे तर स्टॉल आहेतच, पण जे जे महत्त्वाचे नवीन टेक्नॉलॉजीचे आलेले आहेत तर त्या सगळ्यांना आपण, अ, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करावं. आणि या पंचवीस ते एकोणतीस तारखेच्या पाच दिवसाच्या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. आज या ठिकाणी कमिशनर साहेब या ठिकाणी आले, अतिशय ॲक्टिव्ह अशा पद्धतीचं, कार्यक्षम अशा पद्धतीचे अधिकारी महापालिकेला मिळाले म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही. दोन चार बैठकीच्या निमित्तानं त्यांच्याकडे जाण्याचा योग आला, पण कामाचा निपटारा एवढा फास्ट आहे त्यांचा आणि एखादा निर्णय घेतला किंवा एखादी गोष्ट बघितली तर परत एकदा त्यांना सांगायची गरज नाही, परत महिना दोन महिन्यांनी या त्यांना त्या जागेच्या मॅपपासून सगळ्या गोष्टी माहीत असतात. अशा पद्धतीनं जे अधिकारी यांना थोडं स्वातंत्र्य मिळालं, विशेष करून त्यांना चांगलं मिळालं, प्रशासक म्हणून जे काम करायला मिळालं त्या ह्याच्यामध्ये बरेचसे निर्णय त्यांनी घेऊन टाकले आणि अशा पद्धतीनं काम करणारे अधिकारी आज महापालिकेला आणि आजच्या ह्या उद्घाटनाला आपल्याला मिळाले, त्याचं मी देवस्थानच्या वतीनं नक्की आभार मानतो. आणि या निमित्तानं देवस्थानच्या पण काही प्रकल्पाविषयी किंवा काही गोष्टीबद्दल त्यांच्यापुढे चर्चा झाली, ते मात्र कागदपत्रावरच राहिले साहेब, त्याला एक निर्णय
ठराव घेतला आम्ही, तुम्ही ताबा घ्या.
हो घेतो घेतो आम्ही दिलंय साहेब, आम्ही सँक्शन घेतलंय.
ठराव घेतला आम्ही.
Thank you, thank you sir. मी पुन्हा एकदा हो हो ठीक आहे, आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
इलेक्शन इलेक्शन इलेक्शनच्याच आधी ठराव घेतलाय. तुम्ही पाठवा ताबा घ्या.
कॅमेरा कॅमेरा थोडं थांब रे, थांब, त्याला जाऊ दे.
सुस्वागतम. सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं आज भरवित आहे आणि हे पंचावन्न वर्ष अविरत सेवा शेतकऱ्यांच्या सेवेसाठी देवस्थान या ठिकाणी करीत आहे.
कशाला चालू करतो सोन्या? कॅमेरावाल्याला सांग की आवाज सरकत एक दोन मिनिटं काढतोय फोटो.
व्यासपीठावरील माननीय आयुक्त श्री ओंबासे सर, माननीय धर्मराज काडादी, त्यानंतर माननीय राजशेखर शिवदारे साहेब आणि सर्व व्यासपीठावरील मंच सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त, कारखान्याचे संचालक, सर्व शेतकरी बंधू आणि पत्रकार मंडळी, खरोखर आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगला असा आहे. दरवर्षी आपण मोठ्या प्रमाणात भरवतो, परंतु ह्या वर्षाचं वैशिष्ट्य हे जर्मन हँगर पद्धतीने आपण उभारणी या ठिकाणी मंडपाची जी जी केलेली आहे ती अशी अतिशय भव्य अशा स्वरूपात या ठिकाणी उभारणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोनशेपेक्षा जास्त, तीनशेपेक्षा जास्त स्टॉल्स या ठिकाणी आज अत्यंत सगळ्या शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी, मग नवं तंत्रज्ञान असेल, बियाणं असेल, खतं असतील, ड्रिपची योजना असेल, सर्व यंत्र असतील, शेतकऱ्यांसाठी लहान लहान अवजारे आहेत, या सर्वांची या ठिकाणी प्रत्येक स्टॉलमध्ये आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना काहीतरी शेतकऱ्यांना बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर सोलापुरातल्या नागरिकांना सुद्धा त्याच्यातले काही महत्त्वाचे जे आयटम्स आहेत, रोपं आहेत, ही सर्व फुलं आहेत, फुलझाड आहेत, या सर्वांची सुद्धा त्याच्यामध्ये आहे. ह्या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे पुष्प प्रदर्शन आपण रोटरी क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी अत्यंत नेटक्या पद्धतीने आपण भरवलेले आहे. त्याचा सुद्धा शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी चांगल्या पद्धतीने आस्वाद घ्यावा. माननीय आयुक्त साहेबांनी या ठिकाणी प्रदर्शनाला दालनांना भेट देत असताना अत्यंत बारकाईनं प्रत्येक मशिनरीचं आणि प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी जी मशिनरी आहे त्याचं बारकाईने त्याचा उपयोग कसा आहे याबद्दलची उत्सुकता त्याच्यामध्ये दाखवली. याच्यावरूनच दिसते की बाबा नागरीकरणाबरोबर त्यांचं शेतीचं सुद्धा नाळ जी आहे ती ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं जोडलेली आहे. त्यामुळे ते बारकाईनं प्रत्येक गोष्टीची माहिती त्या ठिकाणी घेत होते आणि त्यामुळे मला वाटतं की या प्रदर्शनामध्ये अशा व्यक्तींना आपण या ठिकाणी बोलवल्यामुळं त्याचा निश्चित उद्घाटनाचा जो सार्थ आहे शेतकऱ्यांना मिळण्याच्या दृष्टिकोनातून तो उपयोग होईल असं मला वाटतंय. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मला देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करायचं की जास्तीत जास्त आजपासून एकोणतीस पर्यंत हे प्रदर्शन शेतकऱ्यांना नाममात्र शुल्कामध्ये उपलब्ध त्याच्यामध्ये आहे. आपण असलेल्या सर्व आजूबाजूच्या सर्व आपल्या मित्रांना, सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त याच्यामध्ये या ठिकाणी सहभागी होण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित सहभाग घ्यावा आणि या तंत्रज्ञानाचा फायदा आपल्या शेतीमध्ये करावा, एवढंच या निमित्ताने सांगून मी माझा आटोपतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर स्वामी समर्थ सूतगिरणीचे चेअरमन आदरणीय राजशेखर शिवदरे साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपले मनोगत व्यक्त करा. शिवदरे साहेब.